श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. खचलेल्या मनात उभारी येते, अंधाऱ्या रात्रीत चकाकी येते, जेव्हा मन माझे स्वामी समर्थांचे गीत गाते. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरात गरिबी येण्याची काही कारणे असतात ते आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चुकूनही तुम्ही तुमच्या घरात ही चूक, ह्या गोष्टी अजिबात करू नका. यामुळे आपल्या घरात गरिबी कायम टिकून राहते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मुख्य दरवाजासमोर कचरा किंवा जोडे ठेवले तर घरात येणारी सकारात्मक ऊर्जा त्यामुळे अडते आणि पैशाचा प्रवाहही थांबतो. स्वयंपाकघरात गॅस व पाणी समोरासमोर आल्यास अग्नी आणि जल यांचा संघर्ष निर्माण होतो. यामुळे घरातील खर्चही वाढतो आणि पैसा साचत नाही. घरात तुटकी किंवा खरचटलेली भांडी जर तुम्ही वापरत असाल तर त्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर रागावते आणि त्यामुळे धनहानी होऊ लागते. बंद पडलेलं घड्याळ घरात ठेवल्यानं वेळ थांबतं असं मानलं जातं की त्यामुळे प्रगती व पैशांचा येणारा ओघही कमी होतो. घरात कोळीचे जाळे जर राहिल्यास तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशांचे अडथळे निर्माण होतात. तुटकी खाट, खुर्ची किंवा फर्निचर, तुटक्या वस्तू घरात ठेवल्याने घरातील संपत्ती टिकत नाही. देवघरात कधीही तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती ठेवायचे नाही, त्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि पैशांची गळती अडचणी सुरू होतात. घरात अंधार जास्त असेल तर सकारात्मक ऊर्जा येत नाही, यामुळे आर्थिक वाढही थांबते. दरवाजाचे कडी कुलूप किंवा हिंग्स कर्कश आवाज करत असल्यास घरात अडचणी वाढतात आणि लक्ष्मी दूर जाते. घरात नळ सतत गळत असल्यास पाण्याबरोबर पैशाचीही गळती ही सुरू होते. घरात सतत भांडण जर होत असल्यास, वाद सतत होत असल्यास त्यामुळे शांतता ही नष्ट होते आणि पैशांचीही हानी होते. स्वयंपाकघर नेहमी अस्वच्छ असेल तर पैशांचेही अडथळे निर्माण होतात.
पलंगाखाली अनावश्यक वस्तू जर साठवून ठेवत असाल तर धनाचा प्रवाह त्यामुळे अडतो. दक्षिण दिशेला पाण्याची टाकी किंवा पाण्याचा स्रोत ठेवल्यास पैशांचे नुकसान होऊ लागते. घरात जर तुम्ही वाईट, हिंसक अशी चित्रे किंवा दुःख असलेली प्रतिमा लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. मुख्य दरवाजा तुटका किंवा रंग उडालेला असल्यास समृद्धी दूर जाते. घरात जुनी फाटकी कपडे सतत ठेवल्यास तर गरिबी वाढते. नेहमी तक्रार, दुःख, नकारात्मक बोलणे घरात असेल तर पैशांची हानी होते. घरात कधीच घंटा किंवा शंख वाजवला नाही तर सकारात्मक ऊर्जा कमी होते. घरात लावलेले कुंडीतले झाड जर कोरडे किंवा सुकलेले असेल तर पैशांची गळती सुरू होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि short video Manisha motivation hub या चॅनलमध्ये बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.